नमस्कार मंडळी, आज असा वटपौर्णिमा, आम्ही करतो वडाची पूजा. तर माझ्या सगळ्या गोड ताईंका, अगदी सगळ्या गोड ताईंका मनापासून शुभेच्छा. तर मी काढतो देवासाठी पूजेक लागणारी फुला. ही बघा, मस्तपैकी पांढरी फुला फुलली आहेत. जास्वंदीची फुला, गोकर्णीची फुला आणि ही अनंताची फुला मी काढून घेते. आम्ही एका अनंता म्हणतो, सिंगल पाकळीचो अनंता. ही बघा, ही असत गोकर्णीची फुला आणि ह्या झाड असा गोकर्णीचा. भरपूर अशी झाडं असत लाईनी, त्याच्यात सिंगल पाकळ्याची पण असत, डबल पाकळ्याची पण असत. ही बघा, ही असं सिंगल पाकळ्याची, मी तुमका दाखवते डबल पाकळ्याची. ही बघा, ही असं डबल पाकळ्याची गोकर्णीची फुला दाखवते तुमका, थांबा. ही बघा, ही डबल पाकळ्याची गोकर्णीची फुला. मागे मी तुमका सिरप करून दाखवले, बघा, भरपूर असत माझ्याकडे. आणि ही असं सिंगल पाकळ्याची, सिंगल पाकळ्याची म्हणजे अशी येता ही. आणि ही बघा, या पुढे असा मोठा आता डबल पाकळ्याचा असा आणि ह्या मागे असा आता सिंगल पाकळ्याचा असा. तर ही अशी गोकर्णीची फुलं असत. ह्याच्यात अगदी लाल फूल असता, पांढरा फूल असता गोकर्णीचा, म्हणजे वेगवेगळे जाती असतात. ही भरपूर देवाक मिळतात माका गोकर्णीची फुला. ह्याचे बिये जर रुजत घातले तर मस्तपैकी झाडा तयार जाऊन येतात. हे बघा, ह्या असा पिवळ्या चाफ्याचा, करंट चाफ्याचा फूल. तर कोकणात राहून ह्यो फायदो असा, देवाक ताजी ताजी फुला गावतात. हे बघा, ही एक वेल असता. आमका त्यावेळी ना सांगत काय, आपल्या हातापायाक जर फोड वगैरे इलो ना, तर हे तो पालो असता ना, तो वाटून त्या फोडावर लावायचो किंवा जखमेवर, मग ती थंड होऊन अगदी बरी जाता. ही बघा, अशी लांबट लांबट पानं असतात. ही बघा अशी, ही आता पांढरी झाली होत, तर हिरवीगार असतात आणि अशी ही वेल असतात. तर हे का ना फळांचो घोस इलो तो तुमका दाखवते. बघा काय मस्त घोस असा बघा, द्राक्षाच्या फळांसारखो. पण ही फळा खाणत नाही हा, हे पक्षी खातात ही फळा. अशी सुंदर सुंदर पक्ष्यांसाठी देवान बघा कसो रानमेवो तयार करून ठेवल्यान. काय सुंदर असो घोस दिसता. मी फक्त ही तुमका दाखवलंय, पण त्या वेलीची फळा ही फळा खावची नसतात. कोकणातल्या मुलांका सुद्धा माहिती असता, कारण त्यांच्या आवशी असतात ते दाखवतात, पण ज्यांका माहीत नाही त्यांका सांगतय. आणि ह्या झाडाच्या वेलीक पडवळ म्हणा नाव असा आमका, म्हणजे त्यावेळी सांगत पडवळणीची पाना काढून घेऊन येवा जावा, म्हणजे खेका तरी होई असली तर. मग ते आमका आमच्या पूर्वजांनी दाखवून ठेवलेले. तर ह्या वेलीक तुमच्याकडे काय म्हणतात ता कमेंट करून सांगा. काजी भाजूक चुडते जमा करतो. हे बघा, हे असं काजी आणि ते आम्ही पावसाळ्यासाठी, वटपौर्णिमेसाठी, गणपतीत आम्ही ओवसतो त्यासाठी काजी जमा करून ठेवतो सुकवून अशी मस्त लाल भडक. तर ह्याच्यातले मी थोडे काजी आता वटपौर्णिमेची वाना भरतलंय, त्याच्यात गर टाकतलंय ना काजीचे, त्यासाठी मी आता हे थोडे काजी भाजून घेते. ही मांजरा पण इली काजी भाजूक. उठा आधी, चला उठा उठा. हे बघा, असे जोकी आहे, म्हणजे माडाच्या चुडतांचे ते सापळ्यांचे जोकी असत, ते असे घालायचे. त्याच्यावर तरी असे हे फरशेचे तुकडे घातले आणि त्याच्यावर काजी घातले, त्याच्यावर हे जोकी घातले आणि आम्ही काजी भाजतो. इतक्या ढवळता कामा नाही, बरे भाजा होय, आग धरा होय काजींका. काजी भाजताना लांब रावान भाजायचे, ना तर तिचो ढीग उडावता. काजी असे आग धरली काजींका ना, अशी ढवळीत राहावे, कारण जर काजींका आग लागा हवी तर ते काजी भाजतले. आणि जास्त जर तुम्ही असे काजी भाजलात आणि बघलात ना तर ते करपान जातले. हे बघा, हे काजी आता मी या फोडून घेते. ते घाई असल्यामुळे जरा जास्तच काजी भाजली आणि करपली. आज असा सगळी घाई घाईत असली कामा जमत नाही.
खूप सुकलेले असतात काची लाल भडक, त्यामुळे जास्त थोडी आग झाली का ते जळतात. हे बघा, इतके कर काढलंय मी मस्तपैकी भाजून. थोडे फोडूचे असत. मी व्हिडिओ करतलय काजीचे घर काजी भाजतलय आणि त्याचो बरो मोठो व्हिडिओ करतलय. सातपर्यंत हे मी भाजलंय आता माका होई तितकी. माझ्या गोवान वडाची पानं आणि एक फांदी हाडून दिल्या, त्याच्या आता मी खोलपे करतोय. ही आधी तयारी करूची असता. आणि कोकणात रावान एक फायदो असता, आमका फणस का विकत हाडूक जावची गरज नाही. ताजे फडफडीत पिकलेलो फणस माझ्या झेलान हाडल्यान, गरे काडून दिल्यान, माका सगळी तयारी करून दिल्यान आणि मी काजी भाजलय, अननस माका सोलून दिल्यान. आता कापूचा, आता कापतलय मी. आता ही वाना भरून घेतय. दोर आणि ते काळे मणी असत ते मी पाच पाच घालून घेतय. वडाची फांदी, आता वडाची फांदीची गोष्ट सांगते मी तुमका. आमका जी पूर्वीची माणसां सांगत ती मी ऐकलेलो आणि मी ती तुमका सांगतय, तुमका सुद्धा माहीत असतला. तर वडाची फांदी असता ती आदल्या दिवशी केका काढतो, पाना आणि फांदी. आमका काय सांगत, एक जोडपे असता आणि तिच्या नवऱ्याचं नाव असता सत्यवान, बायकोचं नाव असता सावित्री. तर सत्यवान बायकोक काय सांगता, मी रानात जातो आणि तुका उद्या लाकडा घेऊन येते तोडून. तर तिची बायल सांगता हा म्हणान जावा. आणि तो कुऱ्हाड घेता आणि जंगलाकडे वाट धरता. जंगलात जाता आणि त्याका एक पहिला झाड मिळता, त्या वडाचा झाड मिळता. तर तो काय करता, वडाच्या झाडावर चढता. तो एकटोच असता, बायको येणार नाही त्याच्याबरोबर. वडाच्या झाडावर चढता आणि फांदी तोडता. फांदी तोडता तोडता तीच फांदी खाली पडता आणि त्या फांदीवरसून तो खाली पडता आणि त्याचे प्राण जातात. तर प्राण जातात तर घराकडे त्याची बायको वाट बघित असता. ती म्हणता अजून खंय रवलो माझो नवरो म्हणान ती बघूक येता, जंगलात बघूक येता. तर थंय सत्यवान पडलेलो असता आणि त्याच्या बाजू यम असता. तर यम प्राण नेव गेलेलो असता तिचो. तर सावित्री बघता आणि तिका रडाकच येता. तर ती म्हणता, माझ्या नवऱ्याक तुम्ही खंय नेतात, माझ्या नवऱ्याचे प्राण तुम्ही खंय नेतात? तर यम सांगता, माका जो संदेश आसा तो संदेश मी माका पाळूचो लागतलो, तर ह्या हेचे मी प्राण घेवन जाता. तर सावित्री खूप गयावया करता आणि सांगता आपल्या नवऱ्याचे प्राण नेऊ नका. तर यम का ऐकना नाही आणि यम प्राण घेता आणि वाटेक लागता. तर सावित्री ती सावित्री काय करता, म्हणजे मी काही केल्या तरी काही केल्या ना, मी माझ्या नवऱ्याचे प्राण देवचो नाही, मी तुमच्या मागसून येतलय. तर सावित्री काय करता, यमलोकी जाता यमाबरोबर आणि यमाच्या मागसून चलत रावता चलत रावता तर जाता. तर यम हिका सांगता तू येऊ नको म्हणून. तर ही सावित्री सांगता तुम्ही किती काय केला तर मी ऐकायचं ना, माझ्या नवऱ्याचे प्राण माका परत द्या.
तर यमाक मग नंतर दया येता, दया येता आणि यम मागे येता आणि जंयसर प्रेत पडलेला असता थंयसर तिचो नवरो म्हणजे सत्यवान जिवंत करता, तिचे प्राण तेका देता, अशी कथा आसा. आणि नंतर सत्यवान जिवंत होता आणि थंयसून ही वटपौर्णिमेची सुरुवात झाली. म्हणजे ज्या दिवशी तो लाकडांका जाता त्या दिवशी वटपौर्णिमा असता आणि त्या वटपौर्णिमे दिवशी तो झाडावर चढान वडाची फांदली तोडता आणि त्या फांदलीवरसून तो पडता आणि त्याचो प्राण जाता. तर ही अशी एक आमकां पूर्वीच्या काळी कथा सांगत आणि ती कथा मी तुमकां सांगली आणि थंयसून ही परंपरा झाली वडाची पूजा करूची. तर मी ह्या माझा आता मी सगळी माझी तयारी करून घेते. हे बघा, हे पॅड, पॅड म्हणतो आम्ही कोकणात, मणी घातलेले हे पेड म्हणजे हे दोरे, ते मी आता ओवून घेतलंय. माका जितके होय तितके ओवलंय मी. तर आम्ही घराकडे वडाची फांदली लावून, कोकणात असान सुद्धा वडाची फांदली लावूनच आम्ही घराकडे पुजतो. आता ही वाना भरू मी 5 प्रकारची फळा घेतलंय. ही फळा घेतात तर मी त्याच्यात केळी घेतलं, आंबे घेतलं, अननस घेतलं, फणस घेतलं आणि काजीचे गर घेतले. ह्या इतक्या वानात घालू असा त्याने मी आता हे कापून घेतले आधी, नंतर वाना भरतले. केळी मी कापताना फक्त देठ काढून टाकतोय आणि पुढचा ह्या टोक काढून टाकतोय. आणि अशीच जर कापली केळी ना साल काढून तर ती केळा काळा पडता. मग काळा पडता कामा नये म्हणून आपण अशी कापायची साली सकट. आता कोकणात म्हणा, शहरात तर वडाची झाडं नसतात, त्या शहर असता म्हणा, पण कोकणात पण आता वडाची झाडं कमी दिसतात. आणि प्रत्येक जण आता जाणारी वडाक जातं, वड असणारी, पण जास्तीत जास्त लोक घराकडे फांदली लावूनच पुजतात. तर आम्ही आमच्या लहानपणीची आठवण अशी येता आमच्या आवशींच्या मागसून. आमची वाडी मोठी असल्यामुळे महापुरुषाच्या झाडाखाली पूजूक जाय, थंयसरली अशी मस्तपैकी आठवण असा. किती बायका यायची ती रे बापरे एका जाग्यावर पूजूक. तसं आता काय दिसणार नाही, प्रत्येक गावात वेगवेगळा असता.
एकत्र वडाखाली ज्यावेळी पुंजतात ना त्यावेळी खूप मजा येता आणि ते लहानपणीच्या आठवणी असे डोळ्यासमोर घोळतात. ते आठवणी असं ते आठवणीच रवतं. गेले ते दिवस आणि रवले ते आठवणी असा. ह्यो असा हापूसचो आंबो आमच्या कोकणातलो. मस्त असत अजून आंबे. आमच्या कोकणाचो माका अभिमान असा. माझा kokan माका खूप आवडता, कारण कोकणात आपल्या ताजा ताजा सगळा मिळता. आज ह्या झाडूक शहरात विकत जावं असता. आंबे हाडले तर झाडावयले हाडले काडून, फणस हाडले ते झाडावयले हाडले, काजी स्वतःचे, अननस स्वतःचा. तर असा या कोकणात असता. वडाची पाना फांदले हाडूक जावची गरज ना, खंय तरी कोणचा तरी झाड असता, शोधून मिळता. शोधून असा ना असंच झाडा भरपूर, पण काही काही गावात सवयी असतात घराकडे पूजूचे, मग त्याप्रमाणे वागायचं लागतं. आपण एकटा सुद्धा खंय जाऊक शकलो ना, सगळी बायका मिळान गेली तर जाऊक बरा वाटता. ह्या बघा, ह्या असा घरचा अननस तर साफ करून घेतला आणि आता त्याचे मी तुकडे करतोय. रसरशीत असा सुंदर अननस असा गावठी. हे आठवणी असे जपान ठेवूक बरे वाटतं. व्हिडिओ करूचा कारण ह्याच असा. तर ह्या माका आणि माझ्या उद्या मागे माझ्या मागे उद्या ह्यांका बघूक मिळतला माझ्या मागच्या माणसांका, म्हणून ह्यो मुद्दाम मी व्हिडिओ केलोय. बघा कसे पिवळे धम्मक फणसाचे कापे गरे सुंदर. हेच बाहेर शहरात रावा आणि विकत हाडूक जावचे लागतात. म्हणून सांगतं माझ्या कोकणाचो माका अभिमान असा.
ह्या वर्षी पाऊस नाही असा, नाहीतर कधी कधी खयच्या खयच्या वर्षी पाऊस भरपूर असता. तर जितके माका लागतं तितके मी ह्या ताटात आता 5 प्रकार काढले, हे बाकीचे ठेवून देते. आता वाण भरून घेतय. पहिलो घालतय काजीचो गर, त्याच्यानंतर केळा, आंबो, अननस आणि फणसाचो गरो, आणि त्याच्यात एक दोर घालतय मी. असे सगळ्यात नाही घालूचय मी, 5च ह्याच्यात फक्त घालतलय, बाकीचे असेच भरतले. तरी मी आता सगळे भरून घेते. ह्या वाण. वटपौर्णिमेच्या तुमका परत एकदा सगळ्यांका मनपूर्वक शुभेच्छा. आणि मी वडाची पूजा केलंय, माझ्या घोवाचा दीर्घायुष्य मागलंय, वडाक सांगलंय सुखी ठेव सगळ्यांका, आणि त्याची पूजा केलंय मी, सगळ्यांका वाना दिलंय. आज काही रेसिपी दाखवची नाही असा, आज ह्यो सगळं ह्यो असोच होतो व्हिडिओ. तर ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही वाना तुम्ही पण घ्या सगळ्यांनी.